तर आज माझं मिशोचं सेकंड पार्सल आलं आहे आणि ते आलं आहे UPवरून, फिरोजाबादमधून. तर याच्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला ओपन करूनच दाखवते. तर मी माझ्यासाठी 5 प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर केलेले आहेत दिवाळीसाठी आणि माझ्या बड्डेसाठी. तर पहिल्या पार्सलमध्ये मला इयरिंग्स आलेल्या होत्या, त्याच्यामध्ये 6 टोटल इयरिंग्स होत्या. त्याचा व्हिडिओ पण मी चॅनलवरती पण टाकलेला आहे आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा आहे. तर ह्या सेकंड पार्सलमध्ये आहे छान अशा रंगीबेरंगी 6 कलरच्या टोटल 24 बांगड्या, म्हणजे एका कलरमध्ये टोटल 4 कलर आहेत आणि 6 कलरमध्ये टोटल 24 कलर आहेत. तर याच्यामधले मी दोन दोन बांगड्या ज्या आहेत ते मी स्वतःसाठी ठेवणार आहे, कारण खूपच बांगड्या दिसत आहेत या. तर 2 बांगड्या माझ्यासाठी आणि 2 बांगड्या मी माझ्या बहिणीसाठी देणार आहे. म्हणजे रेड कलर जो आहे ना त्याच्यातल्या 2 बांगड्या मी ठेवणार आणि 2 बांगड्या तिला देणार. तसंच बाकीचे कलर आहेत त्यातल्या पण मी तसंच करणार आहे. म्हणजे तिला 12 बांगड्या जातील आणि मला 12 बांगड्या राहतील. आणि साईज मी थोडीशी मोठीच मागवलेली आहे, कारण माझ्या बांगड्यांची साईज जी आहे ती 2.6ची आहे आणि तिची 2.8ची आहे. तर मी 2.8च्याच बांगड्या मागवल्या होत्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला बांगड्या काढ घाल करता येतील, वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या घालता येतील, म्हणून मी थोडी साईज मोठीच मागवली. आणि कलर मला थोडासा वेगळा आलेला आहे. तिथं ब्लू कलर नव्हता, रॉयल ब्लू कलर होता, पण त्यांनी मला हा लाईट ब्लू कलर पाठवून दिला. सोबतच ग्रे कलर होता, तर ग्रेच्या ऐवजी मला त्यांनी पिंक कलर पाठवून दिलेला आहे. बेबी पिंक कलर आहे, बघू शकता, पण खूप छान दिसतोय बेबी पिंक कलर सुद्धा. तर तुम्हाला यातल्या कोणत्या बांगड्या आणि कोणता कलर सगळ्यात जास्त आवडला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच मला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा.